फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे. तर आत्ताच तन्मयला, आरोहीला आणि तनिष्काला 5 वाजता सोडलं ट्युशनला, तर त्या दोघांना आत्ताच सोडून आली आहे. आणि आता मी तयार होणार आहे, कारण बाजूच्या बिल्डिंगमध्ये आज शेवटचा गुरुवार त्यांचा आहे. माझा तर मी गेल्या गुरुवारीच केलं, कारण ह्या गुरुवारी आमुषा होते, त्याच्यामुळे मग मी पाठच्या गुरुवारीच केलं, म्हणजे उद्यापन वगैरे पाठच्या गुरुवारीच केलं. तर आता बाजूच्या बिल्डिंगमध्ये जायचं, मला साडी वगैरे घालायची आहे. साडी कुठली घालायची काय समजत नाही आहे. आणि मेहंदी लावायची आहे, तर ती मेहंदी तर मी संध्याकाळी म्हणजे रात्रीच लावणार आहे म्हणा, म्हणजे रात्रभर ठेवून मी सकाळी धुवायचा विचार करते, कारण तसं पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून, त्याच्यामुळे बाकी काय नाही. तर आता तन्मय आरोही येतील 9 वाजता, तर तोपर्यंत मी रेडी वगैरे होते आणि ते आल्यावरच मी जाणार आहे म्हणा. आणि आज स्वयंपाकाचं बोलायला झालं तर बहुतेक मी आज स्वयंपाक बनवणार नाही, म्हणजे फिक्स असं काही नाही आहे, ते घरीच आहे, बहुतेक बनवणार नाही. आज असा विचार चालू आहे की चायनीज आणायचं आणि खायचं, कारण मला तिकडे पण जायचं. आणि कपड्यांचा ना एवढा पसारा झाला, एवढा पसारा झाला ना कपड्यांचा, तर त्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत, तो पण विचार चालू आहे. त्याच्यामुळे मग असं विचार केला की आजच्या दिवसात स्वयंपाकच करत नाही, हे बाकीचे कामं आवरून घेते. कारण स्वयंपाक करायचं म्हणलं ना तर वरण भात भाजी चपाती हे सगळं करायला 2 तास तरी जातो, म्हणजे 2 तासामध्ये कसं बाकीचं होऊन जातं काम. म्हणून यांना म्हटलं की आजच्या दिवस काहीतरी बाहेरून आणूच आणि खाऊयात म्हणून. तर ते बोलले ठीक आहे, ठीक आहे, कधीतरी असं आराम पण पाहिजे ना आपल्याला. आणि साडीचं तर आता कुठली घालावी काही कळत नाही. आणि बघूया आता, डिसाईड करते. अगोदर मी चहा ठेवलाय, कारण हे चाललेत बाहेर आणि यांच्यासाठी पण चहा ठेवलाय आणि माझ्यासाठी पण चहा ठेवलाय. तर मुलं तर नाही आहेत घरी, कोणीच नाही आहे मुलं, तिघं पण ट्युशनमध्येच आहेत. तर ते थोड्या वेळाने येतील, त्याच्या अगोदर मी तर माझ्या तयार होणार आहे. आणि हे बघा, हे पण इकडे रेडी झालेत जाण्यासाठी. आता इकडे दूध गरम करायचं, इकडे चहा ठेवलाय सगळ्यात अगोदर तर, कारण ह्यांना जायचं आहे. आणि गॅसवर मग अशी वरण सांडलं होतं तर ते धुवायचं आहे. आणि भांडे ना हे दुपारपासूनचे भांडे आहेत, त्याच्या कशासाठी राहिले भांडे हे सांगतो तुम्हाला, कारण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आज थोडंसं पाणी संपलं त्याच्यामुळे मग भांडे राहिलेत. आणि इकडे चहा पण उकळला आहे, तर चहा पण उकळलाय. आता चहा वगैरे गाळून घेते. आणि हे बघा, ही मेहंदी आणून ठेवली आहे मी, भिजवली नाही आहे, कारण ही भिजवायची नाही, भिजवायची म्हणजे फक्त अर्धा तास भिजवून लगेच लावायची, त्याच्यामुळे ही भिजवलीच नाही मी. म्हटलं की आता डायरेक्ट भिजवून डायरेक्टच लावून टाकते म्हणून आपलं ठेवली आहे ती तिकडे. कपड्यांचा एवढा राडा राडा झाला. मी इकडची लाईट बंद झाली आहे किचनमध्ये, हे बेडरूममध्ये यांनी बंद केले वाटतं, मी म्हणते लाईट का बंद झाले. आणि मेहंदी बघा इकडे पांढरे केस झालेत ना, त्याच्यामुळे कालच मी लावणार होते, पण म्हटलं आता आज काल लावली, आज सकाळी धुवायला पाणी पण तेवढं पाहिजे ना. आणि उद्या कसं सकाळी पाणी येतं, त्याच्यामुळे रात्रभर ठेवते आणि सकाळी सकाळी धुवून टाकते. त्याच्यामुळे म्हटलं आता संध्याकाळीच लावते. इकडे चहा पण झाला आणि इकडे ते पण रेडी झाले, त्यांना पाणी द्यायचंय.
प्यायला. फ्रीजमध्ये तर अजिबात पाणी नाही आणि मला फ्रीजसाठी नवीन बॉटल घ्यायच्यात. आता यांना कधी टाईम भेटतोय काय माहिती बॉटल घ्यायला जायचं. आणि मी अशा बॉटल घेणार आहे ना की बघू, तुम्हाला नंतर कळेल मी कशा घेणार आहे ते. ते पण आता चाललेत आणि त्याच्यानंतर मी एकटीच घरी. आणि एकटी घरी सवय नसते, कारण कसं होतं माहिती आहे, एक गेलं की एक येतं घरी, पोरांचं सांगते. आणि आता मुलांच्या एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे कसं तनिष्काला पण मॅडम जास्त वेळ बसवते, त्याच्यामुळे इकडे पण चहा झाला, त्याच्याला मी चहा गाळून घेते. मी यांना चहा. तर साहेब रेडी झालेले आहेत जाण्यासाठी आणि इकडे मी माझा चहा ठेवला, तर चला चहा पिऊन घेते. हा बनवलाय मी एवढ्या मेहनतीनं आणि एवढा नुसत्या दुधाचा चहा बनवला आणि हे बोलतात की आता चहा जरा जास्तच गोड झालाय म्हणून. तर हा स्वामी, गोड झाला का चहा? स्वामी आमचे स्वामी. चला बाबा चहा घेते पिऊन, कारण मला आवरायचं आहे. साडी कुठली घालावी काय कळतच नाही.
हॅलो.
चला मग चहा पिते आधी. तर मी मगाशीच हळदी कुंकावरून आली. तर म्हणजे काही लोकांनी आज शेवटचा गुरुवार केला, तर काही लोकांनी मागचा गुरुवार केला, तर मी मागचाच गुरुवार केला. तर ओट्या वगैरे मी मागच्याच गुरुवारी भरल्या आणि काही लोकांनी आज केलं. तर मग मी तिकडे जाऊन वगैरे आले आणि साडी वगैरे घातली होती आणि व्हिडिओ बनवायला मला टाईमच नाही भेटला. तर छोटासाच तो देवीचा व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केला, तर तेवढाच. आणि त्याच्यानंतर घरी आले आणि जेवण वगैरे काय बनवलं नाही, तर चायनीज वगैरे मागवलं होतं, तर मुलांनी तेच खाल्लं. आणि इकडे थोडेसे भांडे घासायचे हे बघा, आणि मेहंदी पण भिजवली.
हॅलो.
मेहंदी बघा इकडे आता हे मेहंदी भिजवली, तर ती लावायची मला. तर आणि इकडे एवढे भांडे आहेत, तर हे पण घासायचे आहेत. बघूया आता, मला कंटाळा तर आलाय पण घासावेच लागतील, कारण सकाळी पाणी येईल आणि परत हा पसारा म्हटल्यावर थोडं थोडं पाण्यात का होईना पण भांडे घासावे लागतील. इकडे पण एवढा पसारा पडला सगळा आणि कंटाळा तर आलाय. हे ते भांडे वगैरे घासून आणि मग थोड्या वेळाने मेहंदी लावते, तर थोड्या वेळाने भेटू मग.
हॅलो.
भांडे पण झाले, हे बघा भांडे झाले, सगळं झाले आणि किचन पण क्लीन करून घेतलं. तर आता लावायची आहे मेहंदी. तर मुलांना झोपवले, कारण सकाळी स्कूल आहे, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की तुम्ही झोपा, मी आता मेहंदी वगैरे लावून घेते, त्याच्यानंतर मी झोपते. कारण होणार कसं माहिती आहे, आता जर नाही लावली ना तर मग उद्या पण टाईम नाही भेटणार, कारण 10 वेळा खाली जायला लागते, ह्याला सोडायला, त्याला आणायला, त्याला सोडायला, त्याला आणायला, ह्याला ट्युशनला सोडा, तिला घेऊन या, त्याच्यामध्येच दिवस निघून जातो. त्याच्यामुळे मग आता म्हटलं की आत्ताच लावते, आत्ता टाईम आहे तर, आणि सकाळी धुवून टाकते. त्याच्यामुळे हे बघा एवढी मोठी मेहंदी भिजवली मी पण, मला अंदाजच कळत नाही बघा एवढी मोठी मेहंदी भिजवली केसाला लावण्यासाठी. तर चला मी आता लावून घेते. ओके, तर मी आता मेहंदी लावायला बसले, पण सुरुवात कुठून करू तेच कळत नाही, कारण मी याच्या अगोदर मेहंदी कधीच लावलेली नाही. आणि हे जे मी घेतलं ना, तर हा परकर असतो ना, तर तो गळ्यातून टाकलाय आणि हे केलं मी, कारण कसं माहिती आहे, एक मिनिट, कारण कसं होतं, हा प्रकार ऑलरेडी म्हणजे फरशी पुसायला करायचा, त्याच्यामुळे म्हटलं की चला हा प्रकार घाण झाला तरी काही हरकत नाही, पण ह्याला सुरुवात कुठून करायची मेहंदी लावायची तेच कळत नाही मला. ठीक आहे, तर करते कुठून तरी कशी तरी सुरुवात आणि चला मग लावून घेते पटपट पटपट मेहंदी आणि मी पण झोपते. ठीक आहे. <laughs> मी मेहंदी तर लावली आणि ना मेहंदीसोबत एवढं सगळं नुकसान झालं माझं, विचारूच नका. एक तर माझे केस वर व्यवस्थित बसलेले आहेत, मी ती शेण थोपतात कसं तसं लावले मेहंदी. आणि आयुष्यात पहिल्यांदा मी हाताने मेहंदी लावली ना, तर मी सतत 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 मी ना पार्लरवालीला बोलूनच मेहंदी लावते आणि पहिल्यांदा ही महाचूक केली आणि एवढी सगळं झालं ना पसारा, बापरे.
विचारूच नका. अक्षरशः मला ना, हे बघा, एक तर माझे नखं खराब झाले पूर्ण, तर पूर्ण नखं खराब झाले पूर्ण. हे बघा, पूर्ण पूर्ण ते कलर. आता पहिली गोष्ट तर हे मला नखं कट करावे लागतील सगळे, एवढे छान असे वाढवलेले. मी म्हटलं आता 2-3 दिवसांनी आकार देते याला म्हटलं होतं. हे बघा, ह्या साईडचे पण नखं खराब झाले पूर्ण. एक तर माझा गाऊन पण खराब झाला पूर्ण. हे बघा. आणि जो खाली पसारा झाला ना तो दाखवते. तुम्ही सुद्धा हसून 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 पोट दुखेपर्यंत हसाल. मी अशी मेहंदी लावली स्वतःला, एवढी घाण. तर चला मी दाखवते तुम्हाला. कशा शेंडाला नाकाच्या शेंडा सुद्धा सोडला नाही मी मेहंदी लावायचं. चला, हे बघ, तरी एक केस राहिलाच, एवढी मेहनत करून मी एक केस राहिला. तर चला मी आता खालचं तुम्हाला पसारा दाखवते. इथं पूर्ण हे बघा, हे पूर्ण इकडं मेहंदीच मेहंदी हे टेबलवर, आणि इथं मी खुर्चीवर बसली होती. तर हे बघा, खुर्चीवर पण सगळी मेहंदीच मेहंदी, इकडे पण सगळी मेहंदीच मेहंदी. आणि तो नशीब तर लॉन्ड्री बॅगवर गेली नाही, सगळी मेहंदीच आहे बघा इकडं खाली पडली. आणि त्या पातेल्यात पण मेहंदीच आहे. तर चला मी आता इथं झाडू मारते, मारून त्याच्यानंतर हे बघा पाठचं तर तुम्ही बघू शकता कसलं झालं डेंजर. पहिलं मी आता इथे झाडू वगैरे मारते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटते. त्याच्यानंतर मी ह्याला कॅप वगैरे काहीतरी लावावी लागेल मला, आणि मग मी आराम करते. ठीक आहे. अगं अगं बाई, पाठीत सगळी मेहंदीच आहे. हे बघा. चला बाबा, आधी आवरून घेते. आता इथलं सगळं क्लीन करून घेतलं, सगळं म्हणजे सगळं क्लीन केलं आहे, पुसूनच घेतलं थोडक्यात, फरशीच पुसून घेतली मी. तर मला झोपायचं आहे आणि ही पिशवी लावून झोपणार आहे मी केसात. खरं म्हणजे एवढा घाणेरडा अनुभव आला ना मला मेहंदी लावताना. म्हणजे हे शिकले मी त्याच्यातून की जे गोष्ट आपल्याला जमत नाही किंवा जी गोष्ट आपल्याला येत नाही ना, तर ती करायची नाही. खरंच ती गोष्ट कधीच करायची नाही. त्याने असा पसारा होऊन जातो सगळा. माझा सगळा पसाराच पसारा झाला केसाचा. नखं माझी खराब झाली हे बघा. आता हे वाटतं का नखं नीट होते, कुठून केस येतो तोंडावर. आता हे नखं नीट होतील असं मला तर वाटतच नाही. आणि आता मी तोंड वगैरे सुद्धा धुणार नाही, कारण मला एवढी थंडी वाजायली ना, आणि मी झोपणार नाही. आणि विशेष म्हणजे इथला पंखा चालू केला मी, फरशी पुसून घेतली त्याच्यामुळे ते पुसण्यासाठी, सॉरी सुकण्यासाठी. असलं मला ना हसायला पण यायला होतं मेहंदी लावताना. बापरे म्हणलं काय केलं, उगाचच लावायला बसले असं वाटलं मला. आणि गाऊनवर पण पडली मेहंदी, पण आता गाऊन पण नाही काढणार, काहीच नाही. आणि चेंज करायचा विचार केला होता, पण म्हटलं राहू दे आता, हा खराब झाला ना, ठीक आहे, उद्या सकाळी तर धुवायचंच आहे उठल्याबरोबर, म्हणून हे ठेवलं आहे आता. तर चला आता हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि माझी ही घाणेरडी मेहंदी कशीला वाटली मी लावलेली आहे का नाही, शेण थोपल्यासारखंच झालं. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.